नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सागर सुतार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा उपाध्यक्ष. पलूस तालुक्यातील कुंडल नळ पाणीपुरवठा योजना ही गेली 8 दिवस झाले महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने वीज कनेक्शन कट केल्यामुळे ही बंद आहे. कुंडल प्रादेशिक योजनेचे जवळपास 14 गावामधून 3 कोटी 44 लाख रुपये इतके येणे बाकी आहे. ग्रामपंचायतींनी त्यांच्या स्तरावरती ही वसुली न केल्यामुळे तसेच वसूल केलेली रक्कम ही कुंडल प्रादेशिक योजनेला न भरल्यामुळे सध्या ही परिस्थिती आपल्या सर्व नागरिकांच्यावर ओढावलेली आहे. कुंडल प्रादेशिक योजनेचा जवळपास 2.5 ते 3 वर्ष गेली फिल्ट्रेशन प्लॅन्ट बंद आहे. फिल्ट्रेशन प्लॅन्ट बंद असलेलेच पाणी हे TCL टाकून हे आपल्या जवळपास 8,000 नळधारकांना हे पाणी कुंडल प्रादेशिक योजना सोडत आहे. जिल्हा परिषदच्या ज्या सर्वच प्रादेशिक योजना आहेत त्या योजनेच्याकडे फंड नसल्यामुळे याची दुरुस्ती, देखभाल दुरुस्ती झालेली नाही. आज कुंडल प्रादेशिक योजना ही 8,000 नळधारकांची म्हणजेच जवळपास 8,000 कुटुंबांची ही योजना आहे आणि ही योजना बंद असल्यामुळे नागरिकांना याबाबत मोठा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. 14 ज्या ग्रामपंचायत आहेत त्यांची थकबाकी वसुली करणे अत्यंत गरजेचं आहे. माझी या माध्यमातून प्रशासनास आणि गटविकास अधिकारी यांना विनंती आहे की यांनी तातडीने सदर ग्रामपंचायतींना आणि पलूस नगर परिषदेला तातडीने आदेश करून याची वसुलीची अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचबरोबर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री अजितदादा पवार यांच्याकडे तातडीनं या संदर्भात सांगली जिल्ह्यातील सर्वच प्रादेशिक योजनेला महाराष्ट्र शासनातर्फे बंद असलेले सर्व अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान हे चालू करण्यात यावे यासाठी तातडीनं आम्ही त्यांची भेट घेणार आहोत. आमच्या पक्षामार्फत या कुंडल प्रादेशिक योजनेसाठी तातडीने फंड कसा येईल आणि बंद पडलेला फिल्ट्रेशन प्लॅन्ट कसा चालू करता येईल याबाबत आम्ही उपाययोजना करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.